नमस्कार, माझं नाव प्रियगंधा विनायक कांबळी, कुंभवडे राजापूरवरून आलो होतो आम्ही. महाराष्ट्र राज्य जीव महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवन उन्नती अभियानात
उमेद.
उमेदसाठी आम्ही आंदोलनासाठी इथे आलो आहे आझाद मैदानावर गावावरून. तर
माझ्यासोबत.
हां, माझ्यासोबत माझ्या चार महिला, माझ्या बै म्हणजे महिला म्हणजे माझ्या बहिणी आल्या आहेत. एक पूर्वा सचिन वेतकर, दुसरी स्मिता वाघधरे आणि तिसरे म्हणजे संजली मेस्त्री.
हं.
ह्या आम्ही चौघीजणी काल आम्हाला राहायला सो तात्पुरती माझा भाऊ म्हणजे विलास मुळम यांनी आमची सोय केली होती. पण ह्या महिलांना थोडं म्हणजे कसंच वाटलं त्यांना, म्हणून म्हणतं आम्हाला इथे जवळ हां, आमदार साहेबांना बोलून त्यांनी आमची इथे चांगल्या पद्धती
आमदार साहेबांना बोल. आमदार राजन साळवी नाव घे.
आमदार राजन साळवी यांना बोलवून
साहेबांनी सांग, साहेबांनी आमची राहण्याची जेवणाची
हां, साहेबांनी आमची खरंच राहण्याची जेवणाची चांगली आमची उत्तम सोय केली आहे खरंच. त्यांचं त्यांच्या स्वतःच्या दालनात स्वतःचं दालन त्यांनी स्वतः उघडून दिलं आहे आम्हाला राहण्यासाठी.
त्यांच्या स्वतःच्या दालनात. धन्यवाद.
आणि त्यांचं म्हणजे त्यांचे खूप खूप मनापासून खूप खूप आभार आम्हाला सहकार्य केल्याबद्दल.
येस, धन्यवाद.
आम्ही पण त्यांना सहकार्य.